नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अक्रोडचे लड्डू. अक्रोडचे लड्डू बनवण्यासाठी आपण प्रथम अक्रोड उन्हात छान वाळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामधून आपण अक्रोड बाहेर काढून घ्यायचे आहे. अक्रोड खाण्याचे फायदे खूप सारे आहेत. अक्रोडमुळं आपल्याला वात, गुडघेदुखी आणि बऱ्याच प्रकारचे आपल्याला आजार होत नाही. तर आपण अक्रोडचे लड्डू करण्यासाठी सुरुवात करायची आहे. आपण एक वाटी अक्रोड घेतलेले आहे आणि एक वाटी पोहे. आपण अर्ध वाटी जाड पोहे घेतले आणि अर्ध वाटी पातळ पोहे. गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि 3-4 वेलची घेतलेली आहे. तर प्रथम आपण अक्रोड 5 मिनिट अगदी कमी गॅसवर साधारण हलकेसे गरम करून घ्यायचे आहे. आपल्याला जास्त भाजायचे नाही. आपण 5 मिनिट कमी गॅसवर साधारण गरम करून घेऊया आणि नंतर आपण काढून घेऊ. त्यानंतर त्याच तव्यावर आपण पोहेसुद्धा हलकेसे गरम करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट आपण कमी गॅसवर पोहेसुद्धा हलकेसे गरम करून घेऊ. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पोहे आणि अक्रोड थंड होऊ द्यायचं आहे. अक्रोड थंड झाल्यावर आपण मिक्सर पॉटमध्ये काढून घेणार आहोत. आपण मिक्सर पॉटमध्ये अक्रोड काढून घेतलेलं आहे. बारीक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि त्यामध्येच आपण गूळसुद्धा ॲड करणार आहोत. तर एक वाटी आपण बारीक केलेला गूळ घेतलेला आहे, तोसुद्धा आपण अक्रोडसोबत एकदा मिक्सरला आणखी फिरवून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच मिक्सर पॉटमध्ये पोहेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण पोहेसुद्धा बारीक करून घेतलेले आहे आणि बारीक केलेले पोहेसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
विलायचीची आपण पावडर केलेली आहे आणि ते सुद्धा आपण त्यामध्ये ॲड केलेली आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे लड्डू आपल्याला झटपट तयार करता येतात. अगदी कमी साहित्यामध्ये आपण हे लड्डू तयार करू शकतो. त्यामुळं मी आज रक्षाबंधननिमित्त झटपट अशा प्रकारचे लड्डू तयार केलेले आहे. हे लड्डू आपल्याला रक्षाबंधनसाठी आणि गुडघेदुखी आणि अधिक इतर आजारावर आपल्याला खूप छान उपयोगी पडतात. त्यामुळं मी आज हे लड्डू तयार करत आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तूप ॲड करायचं आहे गरम करून आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण लगेच हाताने त्याला व्यवस्थित मिक्स करून लाडू बांधून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होतात. अशा प्रकारे आपण संपूर्ण लाडू बांधून घेऊया. अगदी सहज आणि झटपट तयार होतात. आपण बघू शकता आपले लाडू मस्त तयार झालेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.